आणि लिटरली मी यांचा फॅन होऊन गेलो. तर ती कविता होती वाटणी. आप- आपण आपण कोणा कोणाचे तरी भाऊ नक्कीच आहोत.
बर.
तर ती वाटणीवर यांनी कविता लिहिलेली आहे आणि खरंच मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी ती ऐकली पाहिजे. आणि लाईव्ह असं ऐकणं म्हणजे खरंच, म्हणजे ती इन्स्टावर पाहिली मध्ये पाहिली होती मी. तर मी तुम्हाला अशी विनंती करतो की ती वाटणी जी कविता आहे तुम्ही आम्हाला म्हणून.
ठीक आहे. अगदी छोटी कविता येते. त्या कवितेच्या संदर्भात मी अजून थोडंसं बोलू.
हा, ठीक आहे.
बोला बोला.
ही कविता नाना पाटेकरची पूर्ण पाठ आहे आणि एका कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं तो ही कविता मी माझ्या भाषणामध्ये तिचा संदर्भ घेतो आणि त्यावेळेस मी खूप टाळ्या घेतो आणि मग रसिकांना सांगितलं, पण त्या टाळ्या तुकारामसाठीच्या असतात, कारण मी त्यांचे शब्द करतो.
हम्म. हां.
आम्ही नट लोक मग असेच आहेत म्हणजे लेखकांचे ते.
हम्म.
पण ते इतका मोठा माणूस दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रांमध्ये आलं, तिथल्या स्थानिक वृत्तपत्रांमध्ये, की तुकाराम धांडे जर कवी नसते तर ते नटसम्राट असते आणि नाना पाटेकर जर नटसम्राट नसते तर ते कवी असते. असं त्यांचं एकमेकाशी एकमेकाला समजून घेणं किती महत्वाचं आहे याचं सगळं समजणं म्हणजे तो तसाच आहे असं मानलं जातं, आहे की नाही? कारण समविचारी लोकच एकत्र येतात आणि तेच एकमेकाला समजून घेतात. मग तशा अर्थाची ती गोष्ट आहे. असं ते कविता सांगतं.
हां.
त्या त्यांनी पुढे एक गंमत सांगितली, म्हणजे बा ती कविता तुकाराम आणि मी दोघं संयुक्तरित्या सादर करतो. अरे बापरे, मला बोलून घेतलं आणि ती कविता दोघांना सादर करायची.
हां, हां. अरे वा.
बरं झालं बाबा. आणि कवितेचा विषय आहे लहाना भाऊ मोठा भाऊ. मोठा भाऊ वाटणी करतोय, वाटणी व्हावी अशी त्यांची अपेक्षा नाही, कारण त्यांना समजतं का आपण एका आईच्या पोटातून आलेलो आहोत, वाटणी कशाची करणार. पण जर अलीकडच्या काळामध्ये काही का अपरिहार्य कारणामुळे जर वाटणी होतच असेल तर ती कशा पद्धतीनं व्हावी या संदर्भातली ती कविता आहे. मोठा भाऊ वाटणी करतोय, लहान शांतपणे ऐकतोय, त्याचं काहीच म्हणणं नाही, दादा तू काय म्हणशील तसं. आणि मग तिथं त्या कवितेला सुरुवात होते. पाच सहा ओळीचीच कविता आहे. मोठा भाऊ वाटणी करतोय. जुनं पाच खनी घर तुला, जुनं पाच खनी घर तुला, नवं तीन खनी घर मला.
तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील. तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील. माझं घर आड बाजूला, मला कामावर जावं लागतं, कधी कधी रात्रपाळी असते, म्हातारा माझ्याकडे राहील. हे आई वडिलांची वाटणी नाही बरं, दोन्ही घरं त्यांचीच आहेत, पण हे आपलं आतल्यांच्या सोयीसाठी. ठीक आहे, मला कामावर जावं लागतं, मोटारसायकल मला. तुला शेतीची कामं करावी लागतात, बैलांसहित बैलगाडी तुला. ठीक आहे, आता अजून एक, आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. तुझ्या दुखण्या खुपण्यात माझी मांडी तुला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला. तर असं.